नमस्कार मित्रांनो, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ मर्यादित या महामंडळातर्फे जे काही बंजारा समाजातील सुशिक्षित बेरोजगार तरुण असतील, या सुशिक्षित बेरोजगार तरुणांना व्यवसायासाठी विविध माध्यमातून कर्ज प्रक्रिया राबवली जाते. आणि आता या महामंडळाला शासनाकडून एक निधी प्राप्त झालेला शासन निर्णय आलेला आहे. त्या शासन निर्णयाबद्दल आपल्याला सविस्तर माहिती बघायची आहे. तत्पूर्वी एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या MahaMarathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक बांधवापर्यंत ही माहिती शेअर करा. सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर मंजूर करण्याबाबत वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ मर्यादित हा शासन निर्णय 12 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या शासन निर्णयाअंतर्गत वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळासाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता प्रशासनावरील खर्च भागविण्याकरता 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतरकरिता 14,50,000 इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळास प्रशासनावरील खर्च भागविण्याकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता मंजूर आर्थिक तरतुदीपैकी उपलब्ध 60% रक्कम म्हणजेच 8,70,000 फक्त इतकी सहाय्यक अनुदान खालील अटींच्या अधीन राहून वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये हे जे काही अनुदान आहे, तर या अंतर्गत शासनाने ठरलेले निर्बंध काटेकोरपणे अंमलात आणावेत. ज्या योजनेसाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच योजनेसाठी निधी खर्च करण्यात यावा. विहित केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब केल्याची खातरजमा करूनच खर्च करण्यात यावा. असा हा सविस्तर शासन निर्णय जर तुम्हाला वाचायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन वाचू शकता. धन्यवाद.